स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शेतात मोलमजुरी करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून नेणाऱ्या एकाला आज सकाळी लक्षतीर्थ वसाहत परिसरातून अटक केली आहे. नामदेव शिवाजी पाटील असं त्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे साडेनऊ लाख रुपये किमतीचे नव्वद ग्रॅम वजनाची दोन सोन्याची चिताक जप्त करण्यात आली आहेत. राधानगरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सावर्डे पाटणकर इथं सोनाबाई पाटील या शेतात काम करत असताना त्यांच्या गळ्यातील सोन्याचे चिताक हिसकावून नेल्याची घटना गेल्या वर्षी घडली होती. तर यावर्षी चक्रेश्वरवाडी इथं मंगल नरके ही महिला शेतात काम करत असताना तिच्या गळ्यातील सोन्याचं चिताक अज्ञातानं हिसकावून नेलं होतं. दरम्यान पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी जबरी चोरीच्या गुन्ह्यांची उकल करण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या अनुषंगानं समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना राधानगरी तालुक्यात शेतात मोलमजुरी करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील दागिने हिसकावून पळून गेलेला आरोपी सध्या लक्षतीर्थ वसाहत इथल्या आयडियल कॉलनी परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आज सकाळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून चक्रेश्वरवाडी इथं राहणाऱ्या नामदेव पाटील याला अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून नव्वद ग्रॅम वजनाची दहा लाख रुपये किमतीची सोन्याची दोन चिताक जप्त केलीत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार संजय कुंभार, सागर माने, संजय देसाई, लखनसिंह पाटील, महेश पाटील, महेश खोत, विजय इंगळे, शुभम संकपाळ, संदीप बेंद्रे, विशाल चौगुले, संजय हुंबे, अशोक पोवार, प्रकाश पाटील, अमित सर्जे, सागर चौगुले, सुशील पाटील आणि हंबीरराव अतिग्रे यांनी केली आहे.